माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. चला लाईव्हला या पटपट, लाईव्हला या, लाईव्हला या पटपट. नमस्कार, लाईव्हला कोण आले? श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ लिहा कमेंटमध्ये. आवाज येतोय ना माझा? श्री स्वामी समर्थ लिहा कमेंटमध्ये. लिहा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचे भक्त असेल तर श्री स्वामी समर्थ लिहा कमेंटमध्ये. चला तर आज मी तुम्हाला सांगणार आहे चला तर आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची. आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हाय विक्रांतजी, आवाज येतोय ना माझा? चला तर आपण आज बघणार आहे आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची. चेहऱ्याची काळजी घेताना सगळ्यात पहिलं आपला चेहरा कसा आहे, कोणत्या टाईपचा आहे ते आपण बघायचं. म्हणजे कुणाचा तेलकट असतो, कुणाचा कोरडा असतो, त्यानुसार आपण चेहऱ्याचे प्रोडक्ट वापरतो. चेहऱ्याची काळजी घेताना रोज मेकअप करताना, सकाळ संध्याकाळ मेकअप करताना आपण काय करतो, पहिल्यांदा चेहरा धुतो, नंतर मेकअप करतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मग काय करायचं पहिल्यांदा साबण, आपण प्रथम पहिल्यांदा आंघोळ करताना साबण वापरतो चेहऱ्याला. अजिबात साबण वापरायचा नाही, साबण वापरायचाच नाही. कसं घरातल्यांनी प्रत्येकाने साबण वापरलेला असतो, त्यामुळं आपण साबण वापरायचं नाही. प्रथमतः स्त्रियांनी साबण अजिबात वापरायचा नाही. साबणाऐवजी फेसवॉश वापरायचं, फेसवॉश. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फेसवॉश वापरायचं. फेसवॉश वापरताना हातावर थोडं घ्यायचं, पूर्ण चेहऱ्याला लावायचं आणि चेहरा धुवून घ्यायचा. त्याच्यानंतर मेकअप कसा करायचा. मेकअप रोजचा मेकअप करताना आपली कोणतीही क्रीम असेल, कोणतीही क्रीम असेल ती लावायची. कोण निव्या लावतं, कोण विको, कोणत्या कुणाच्या चेहऱ्याला सूट होईल असं वापरायचं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फेसवॉशने चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्याला क्रीम लावा, क्रीम लावा. क्रीम लावल्यानंतर जर आपण बाहेर पडणार असेल, घरातून बाहेर पडणार असेल तर सनक्रीम लावा. सनक्रीम ही कोणत्याही कंपनीची लावा, कोणत्याही आपल्या चेहऱ्याला सूट होईल असे प्रोडक्ट वापरा. जर एखाद्याचा चेहरा तेलकट असेल, जर एखाद्याचा चेहरा तेलकट असेल तर त्यांनी ड्राय क्रीम वापरा, म्हणजे कोरडी क्रीम असेल ती वापरा. आणि एखाद्याचा जर तेलकट चेहरा नसेल तर त्यांनी तेलकट क्रीम वापरा. म्हणजे जर एखाद्याचा तेलकट चेहरा नसेल तर त्यांनी निव्या क्रीम वापरली तरी चालेल. निव्या क्रीम ही तेलकट असते, ऑइली असते, त्यामुळे निव्या क्रीम वापरली तरी चालेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असलेले. त्याच्यानंतर आपण काय फेसवॉश वापरल्यानंतर क्रीम वापरायची, क्रीम वापरल्यानंतर सनक्रीम वापरायचं. सनक्रीम वापरल्यानंतर कोणतीही पावडर लावा तुम्ही, कोणत्याही कंपनीची कोणतीही पावडर लावली तरी चालेल, कोणतीही पावडर लावा. नवीन आले असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट.
दोन आले आहेत. कमेंट करा, कमेंट. आज आपण चेहऱ्याविषयी, चेहऱ्याची कशी काळजी घ्यायची ते आपण बघणार आहे व्हिडिओमध्ये. दोन जण आलेले आहेत, दोन जण. लाईक करा दोन. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तीन जण आलेले आहेत. लाईक करा, लाईक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थांचे भक्त. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक एक आलेला आहे. स्क्रीनवर डबल क्लिक करा, स्क्रीनवर डबल क्लिक करा. चला तर आपण बघूया चेहऱ्याची काळजी कशी घेऊया. तर त्याच्यानंतर कोणतेही पावडर लावा, कोणतेही प्रोडक्ट वापरा, तरी पण एखाद्याचा एखाद्यांना प्रश्न पडतो की अजून काही काळजी घ्यायची. काही जण घरगुती उपाय करतात, बेसन पीठ लावतात, स्क्रब करतात किंवा पिल ऑफ मास्क वापरतात. बरेच काही ऑप्शन आहेत त्यात, बरेच काही. तर आपण काय करायचं, रोज संध्याकाळी आपल्या चेहऱ्यासाठी पाचच मिनटं द्यायचे. रोज संध्याकाळी आपण आपल्या चेहऱ्यासाठी पाचच मिनटं द्यायची. ते म्हणाल कसे काय, तर चेहऱ्यासाठी आपण पाच मिनटं कसे देणार? तर रोज संध्याकाळी महिलांनी सगळं काम आवरलं, घरातलं किंवा किचनमधलं सगळं काम आवरलं की चेहरा फेसवॉशनी एकदा धुवून घ्यायचा, चेहरा एकदा फेसवॉशनी धुवून घ्यायचा. त्याच्यानंतर रोज संध्याकाळी चेहरा झोपण्यापूर्वी पूर्ण चेहरा फेसवॉशनी धुवून घ्यायचा, सुती कापडाने पुसून घ्यायचा, सुती कापडाने पुसून घ्यायचा. ओ ग बबे, उघडा रे दरवाजा. तो घरी आला, घरी आला का? घरी आला? आजी नाही आली? नाही आली? या दरवाजा लाव.
आजीला खाली दरवाजा लाव. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण कुठं आले होतो की रोज संध्याकाळी दोन वाट्या घ्यायच्या. किती? दोन वाट्या. एका वाटीत पाणी घ्यायचं आणि एक वाटी रिकामी ठेवायची. तर रोज संध्याकाळी फेसवॉश केल्यानंतर सुती कापडाने चेहरा क्लीन केल्यानंतर आपण काय करायचं? क्लिन्झिंग मिल्क. पहिलं काय करायचं? Cleansing milk. Cleansing milk दुसऱ्या वाटीत घ्यायचं. एका वाटीत पाणी, एका वाटीत क्लिन्झिंग मिल्क. क्लिन्झिंग मिल्क घेतल्यानंतर काय करायचं? ह्या दोन्ही ह्या तीन तीन बोटांना क्लिन्झिंग मिल्क लावायचं आणि पूर्ण चेहऱ्याला मसाज करायचा. पूर्ण चेहऱ्याला मसाज करायचा तीन मिनिट, दोन किंवा तीन. किती मिनिट? दोन किंवा तीन मिनिट पूर्ण चेहऱ्याला मसाज करायचा. जर चेहरा कोरडा पडत असेल मसाज करताना तर पाण्यामध्ये हात बुडवायचा, नंतर क्लिन्झिंग मिल्कवर मसाज करायचा. पाण्यात हात बुडवायचा, क्लिन्झिंग मिल्कवर मसाज करायचा. त्याच्यानंतर दोन ते तीन मिनटं क्लिन्झिंग मिल्क करून झालं की परत चेहरा धुवून घ्यायचा. परत चेहरा धुवून घ्यायचा म्हणजे काय होतं, आपल्या दिवसभराची डेड स्किन निघून जाते. दिवसभराची डेड स्किन निघून जाते. त्याच्यानंतर काय करायचं? स्प्रे स्प्रे मारायचा चेहऱ्यावर. कसला स्प्रे मारायचा तर रोज वॉटर, गुलाब पाणीचा स्प्रे आणायचा आणि तो मारायचा. चल ये, गप बस, पडशील मागं. आणि त्याच्यानंतर क्लिन्झिंग मिल्क झाल्यानंतर रोज वॉटरचा स्प्रे मारायचा आणि झोपायचं. हे रोजचं रुटीन झालं. हे काय झालं? रोजचं रुटीन झालं. रोजचं रुटीन झालं हे. त्याच्यानंतर काय करायचं? आठवड्यातून एकदा, म्हणजे हे रोज करायचं. चेहऱ्यासाठी पाच मिनटं दिली तर आठवड्यातून एकदा काय करायचं? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आठवड्यातून एकदा काय करायचं? स्क्रब करायचा. स्क्रब आठवड्यातून काय करायचं? स्क्रब करायचा. तर स्क्रब कसा करायचा? तर रोजचं रुटीन आहे तेच करायचं. पहिल्यांदा फेसवॉशनी चेहरा धुवायचा, नंतर दोन ते तीन मिनटं क्लिन्झिंग मिल्क घ्यायचं, नंतर चेहरा धुवायचा, नंतर पुस घ्यायचा, स्प्रे वॉटर मारायचा नाही, रोज वॉटरचा स्प्रे मारायचा नाही. जर क्लिन्झिंग मिल्क झालं त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसऱ्या वाटीत, एका वाटीत पाणी, दुसऱ्या वाटीत स्क्रब स्क्रब घ्यायचा. स्क्रब ही तीन बोटांना घ्यायचा आणि मसाज करायचा. तीन बोटांना घ्यायचा आणि मसाज करायचा, तोही दोन ते पाच मिनिटं, तीन ते पाच मिनटं. थांब एक मिनिट. तीन ते पाच मिनिट घ्यायचं. ते घेतल्यानंतर काय करायचं? मसाज करायचा. कोरडं पडलं की पाण्यात हात बुडवायचा, मसाज करायचा, पाण्यात हात बुडवायचा, मसाज करायचा. नंतर झालं पाच मिनिटानंतर नंतर वीस मिनटं तो लेप तसाच चेहऱ्याला ठेवायचा. वीस मिनटं चेहऱ्यावर तसाच लेप ठेवायचा. नंतर ते झालं की नंतर वीस मिनिटांनी चेहरा धुवायचा. वीस मिनिटांनी चेहरा धुवायचा. नंतर धुतला की कोरड्या कापडाने पुसून घ्यायचा. कोरड्या कापडाने पुसून घेतला की नंतर रोज वॉटर, रोज वॉटरचा स्प्रे मारायचा. रोज वॉटरचा स्प्रे मारायचा. तिकडं रोज वॉटरचा स्प्रे मारायचा. स्प्रे मारला की हे झालं आठवड्याचं रुटीन. हे झालं आठवड्याचं रुटीन. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे झालं आठवड्याचं रुटीन. त्याच्यानंतर काय करायचं? महिन्याचं रुटीन कसं? महिना पूर्ण रोज दिवस हे क्लिन्झिंग मिल्क, परत आठवड्यातून एकदा स्क्रब हे करायचं. त्याच्यानंतर महिन्यातून किंवा तीन महिन्यातून तीन महिन्यातून एकदा चेहऱ्याला स्पेशल फेशियल करायचं. चेहऱ्याला फेशियल करायचं. चेहरा एकदा फेशियल करायचं चेहऱ्याला. असं हे रुटीन रोज करायचं. म्हणजे चेहरा तुमचा रोजच्या रोज वांग येणार नाही चेहऱ्याला, पिंपल्स येणार नाहीत चेहऱ्यावर. चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची प्रत्येक महिलांना प्रश्न पडलेला असतो. दोन जण आलेले आहेत लाईव्हला. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ लिहा कमेंटमध्ये.
श्री स्वामी समर्थल्या कमेंटमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे झालं रोजचं रुटीन, आठवड्याचं रुटीन, महिन्या तीन महिन्याचं रुटीन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय काय जण घरगुती पण उपाय करतं, बेसन पीठ लावतं, त्यांनी काय कसं एकच दिवस फरक पडतो. पण हे आपलं रोजचं रुटीन केलं की त्यात खूप फरक पडतो. रोजच्या रोज डेड स्किन निघून जाते. स्क्रब केलं की आपलं ब्लॅक हेड व्हाईट हेड निघून जातात. फेशियल केलं की आपली स्किन एकदम स्वच्छ होते. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, तो तिथं काय आलंय बघ, तो तिथं काय आलंय खिडकीतून बघ, खिडकीतून. हम्म ये काय बघायचं तुला? भूता नाही बघायचं, शांत बस. हाताची घडी घालून बसायचं. तो कोक्का नाही, हाताची घडी घाल, हाताची घडी घाल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आता तिथं काय पडले? ग्लास कुणाचा पडलाय? चला, माझ्या व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असाच एक नवीन व्हिडिओ लाईव्हमध्ये सांगेन तुम्हाला. नमस्कार.